राम मंदिरासाठी व्यक्तीने बनवली एकशे आठ मीटर लांब तीन हजार चारशे अठ्ठावीस किलो अगरबत्ती. अगरबत्ती बनवायला पाच लाख रुपयांचा आला खर्च. अगरबत्ती अयोध्येला पोहोचण्यासाठी येणार तीस लाखांचा खर्च. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनासाठी गुजरातमधील वडोदरा येथे एकशे आठ फूट लांब अगरबत्ती बनवली गेली आहे. मंदिरातील प्रभू रामाच्या मूर्तीच्या अभिषेक वेळी ही अगरबत्ती प्रज्वलित केली जाईल. अयोध्येत श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाची तयारी जोरात सुरू आहे. अयोध्या शहरात विविध पायाभूत सुविधांचे प्रकल्प सुरू आहेत. यामध्ये रस्ते, इमारती आणि विमानतळ बांधणीचा समावेश आहे. अयोध्येतील आंतरराष्ट्रीय विमानतळाचा पहिला टप्पा डिसेंबर अखेर पूर्ण होईल. यामुळे मंदिराच्या उद्घाटनानंतर येत्या काही महिन्यात इथे येणाऱ्या लाखो भाविकांसाठी प्रवास सुलभ होणार आहे. उत्तर प्रदेशातील अयोध्येतील राम जन्मभूमी येथील मंदिरातील प्रभू रामाच्या मूर्तीच्या अभिषेकवेळी वापरण्यासाठी वडोदरा शहरात एकशे आठ फूट लांब आणि तीन पॉईंट पाच फूट रुंद अगरबत्ती तयार केली जात आहे. या अगरबत्तीचं वजन तीन हजार चारशे अठ्ठावीस किलो आहे. ही अगरबत्ती एकशे दहा फूट लांब ट्रकवर ठेवून एक जानेवारीला रस्त्याने अयोध्येला नेण्यात येईल. हा ट्रक सोळा जानेवारीला अयोध्येला पोहोचेल. वडोदरा येथे मिळून एकशे पन्नासहून अधिक लोक वेगवेगळ्या वाहनातून अयोध्येला जाणार आहेत. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनानिमित्त सनातन धर्म समाज आणि गोपालक समाजाच्या वडोदरा युनिटतर्फे ही अगरबत्ती अर्पण केली जाणार आहे. एकदा प्रज्वलित केल्यानंतर अगरबत्ती पंचेचाळीस दिवस जळत राहील. वडोदरातील तरसाली भागातील रहिवासी आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते विहाबाई करशनभाई भारवाड यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी मे महिन्यापासून घराबाहेर अगरबत्ती बनवण्यास सुरुवात केली होती. पावसाळ्यात काम बंद पडले. पावसाळ्यानंतर पुन्हा कामाला सुरुवात झाली. अथक प्रयत्नानंतर हे काम पूर्ण झाले. या कामावर दररोज दोन ते तीन तास खर्च करत यापूर्वी दोन हजार सोळामध्ये त्यांनी मध्य प्रदेशातील उज्जैन येथील कुंभासाठी एकशे अकरा फूट लांब अगरबत्ती बनवून पाठवली होती. या अगरबत्तीमध्ये तीन हजार चारशे अठ्ठावीस किलो वजनाच्या अगरबत्तीमध्ये एक हजार चारशे पंच्याहत्तर किलो गीर शेण, एकशे एक्क्याण्णव किलो गीर गाईचे तूप, दोनशे ऐंशी किलो देवदार वृक्षाचे लाकूड, तीनशे शहात्तर किलो गुग्गल, दोनशे ऐंशी किलो तीळ, दोनशे ऐंशी किलो बार्ली, तीनशे शहाऐंशी किलो कोपरा, पाच किलो पन्नास किलो गुलाबाची भुकटी, पाच किलो पाच किलो गुलाबाची भुकटी, फुले दोनशे किलो, परफ्यूम इत्यादींचा वापर करण्यात आला. अगरबत्ती तयार करण्यासाठी सुमारे पाच लाख रुपये खर्च झाले. यातील बहुतांश रक्कम त्यांनी स्वतः खर्च केली. यामध्ये सनातन धर्म समाज आणि गोपालक समाजाच्या वडोदरा युनिटच्या सदस्यांनी आणि मित्रांनी काही साहित्य दिले. शेतकरी भारवाड यांच्या मते अगरबत्ती अयोध्येत नेण्यासाठी तीस लाख रुपये खर्च येण्याची शक्यता आहे. यामध्ये पाच लाख रुपये किमतीच्या अगरबत्ती तयार केल्या जात आहेत. वडोदरात एकशे दहा फूट लांबीचा ट्रक ट्रेलर आणि त्यावर रथ बसवण्यासाठी सुमारे पंधरा लाख रुपये खर्च येणार आहे. हे काम राजकोटचे रहिवासी आणि मुंबईचे व्यापारी पिंटू पटेल करत आहेत. अयोध्येला एकशे पन्नासहून अधिक लोकांचा प्रवास आणि प्रवास व्यवस्थेसाठी सुमारे आठ लाख रुपये खर्च केला जाणार आहे. सनातन धर्म समाज आणि गोपालक समाजाच्या वडोदरा युनिटचे सदस्य आणि मित्र यात सहकार्य करतील.